पूजनाच्या दिवसाची घटिका जवळ आली. माझं भाग्य उजळू दे ग लक्ष्मी माते. देवी आई, एकाचे सहस्त्र कर, भरपूर द्रव्य मिळू दे आणि माझ्या भाषांना की नाही भरपूर बळ दे देवी आई.
Cut okay.
बघा सांगताय ताई, ऍक्शन.
सगळं वेगवेगळ्या ताटात ठेव. हं, एका ताटात अ, निर्माल्य ठेव, एका ताटात निर्माल्य राहू दे आणि एका ताटात अ, दागिने रुके सगळं ठेव. हा दे, मोजते मी. अरे हे काय?
काय झालं रमाई?
अरे मी मोजून ठेवल्या होत्या मोहरा, एक कमी आहे मोहर. परत मोजते थांब.
बघ दिगू, मोजतायत ताई. होल्ड ताई, टेन्शन. बस होल्ड, मोजायला लागल्या दिगू, परत कमी आहे. शॉक ताई, हलका लुकअप.
अरे कमी आहे.
Cut okay. चला बरं.
Swarali, माझ्याकडे बघ, मी बोलवलं की ये.
रोलिंग सर.
Take rolling Action.
rolling.
अरे अशी कशी मोहर कमी झाली? परत एकदा मोज.
अगं रमाई, दोनदा मोजल्यात मी, एक मोहर कमीच आहे.
थांबा.
काय झालं वहिनी, माझ्याकडे काही का- काम होतं का?
अ, पानं वाढली, अ, जेवायला येत आहे ना?
हो, चला चला.
चला.
थांबा. मोहरा मोजून ठेवल्या होत्या पूजेला.
मग?
मग काय?
एक मोहर कमी आहे.
काय काय सांगताय? पण वहिनी, हे तुम्ही मला का विचारताय?
हे तुम्ही तुमच्या इतिहासालाच विचारा, कारण हे काम तुमचंच आहे, माझी खात्री आहे. भाऊजी, द्या ती सोन्याची मोहर.
हो द्या काय, तुम्ही हा सरळ सरळ माझा अपमान करताय, धडधडीत आरोप लावताय तुम्ही माझ्यावर. वहिनी, हे काय?
खपवून घेणार नाही. रोलिंग. वहिनी, मी खपवून घेणार नाही. ऍक्शन.
वहिनी, मी हे खपवून घेणार नाही हा.
हो ना, अहो मान ठेवता येत नसेल तर अपमान तरी करू नका. पण हे हे धीर आहेत तुमचे, त्यांच्याशी वागण्याची काय पद्धत झाली का?
आणि मी काय चोर आहे? चोर आहे का मी? अहो घरातली मी मोरे, घरातली मी चोर आहे का? चोर आहे का मी? अहो घरातली मोहर मी कशी चोरेन? अहो तर हक्काने मी मागून घेईन ना, पण मी चोरून कशी काय घेऊन जाईन?
तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही नाही घेतली ना?
तुमच्या म्हणण्याप्रमाणे नाही घेतलीत ना तुम्ही मोहर? ठीक आहे. दिगू, झडती घे भाऊजींची, मला माझी खात्री करून घेऊ दे.
घ्या घ्या घ्या, माझी माझी झडती घ्या, घ्या, खुशाल झडती घ्या. वहिनी, पण तुम्ही मर्यादा ओलांडताय हा?
मी मर्यादा ओलांडते? ठीक आहे, ओलांडते मी मर्यादा. दिगू, झडती नाही, शिपायांना बोलव.
हा?
सोन्याच्या मोहऱ्यांचा प्रश्न आहे ना?
सोन्याच्या मोहरेचा प्रश्न आहे. छोटी काय मोठी काय, चोरी ती चोरीच. दिगू, शिपायांना बोलव.
सोनू, आता थांबा बोलायचं ना. Ready ready rolling. Very good Sonu, roll. जा शिपायांना बोलव. ऍक्शन.
दिगू, जा शिपायांना बोलव.
थांबा.
ये सोनू पुढे, ये पुढे, ये पुढे. काका हलका बॅलन्स मागे दाखवलं.
फास्ट आहे.
लुक शॉप होल्ड. ताई बघितलं?
स्लो स्लो इशी मोमेंट.
हे हे काय? ही मोहर तुझ्याकडे कशी काय आली?
बघा बघा, हीच चोरटी आहे. नाहीतरी मला संशय येतच होता. चोर सोडून संन्याशाला धरताय.
बघितलंस दिगू, आधी तुझ्या लाडक्या सखूची झडती घे. अजून काय काय चोरलं असेल ते बघ. आणि काय ग, ही सोन्याची मोहर तुझ्या बापाला देणार होतीस दागिने घडवायला?
सोनू बघ, सोनू वाईट वाटलं. काकांकडे एक लूप दे सोनू. काका बघितलं, काका तुम्ही लूप काढलात. Very good, continue. ती काहीच बोलत नाही. दिगू
सखू अगं बोल ना, काय झालंय ते. अशी मूक गिळून गप्प नको राहूस, बोल. ही मोहर तुझ्याकडे कशी आली?
बघितलं आता कशी मिठाची गुळणी केली आहे ते. रमाई, हा चोर तुझ्या हिसक्याशिवाय बोलता होणार नाहीये.
सखू, सखू बोल, खरं काय ते बोल. गाठ माझ्याशी आहे.
ऐकत नाही, ऐकत नाही. ताई ठरवलं.
यमुना, माझ्या खोलीतली वस्तू घेऊन ये. त्याशिवाय ही तोंड उघडायची नाही. जा. शेवटचं विचारते, सोन्याची मोहर तुझ्याकडे कशी काय आली? अजून घरातलं काय काय घेतलंयस तू? आणि मुळात तुझी या घरात चोरी करायची हिंमतच कशी झाली ना?
यमुना ये.
दिगू, तुझं बाकी होतं, सॉरी. नाही ना?
होल्ड. बरं काय ए काका हलका बॅलन्स मागे का? काका हलका बॅलन्स मागे. बस रोल.
बोल ना बाकी.
आणि
आणि मी गुतला जे मी गुतला तरी प्रश्न चोरीचा आहे, माझा नाईलाज आहे.
माझा नाही घट्टपणे धरून गप्प होऊन उभी आहे.
ही निगरेट
ठीक आहे.
याचाच अर्थ.
दिगू, तुझा जीव किती तुटत असला ना तरी प्रश्न चोरीचा आहे आणि ही विगरगट्ट मुलगी शांतपणे उभी आहे म्हणजे चोर हीच आहे. तुला तर आता मी
थांबा मालकीनबाई,
हा होल्ड. मारल्यापासून मारला गेला.
मा- हा, लगेच.
हा बोल. रोलिंग. चालेल, रोलिंग. तुला तर मी रोलिंग. मारला गेला. ऍक्शन.
तुला तर मी
थांबा मालकीनबाई,
बघ बघ, गंगी मावशी आली.
गंगे, तुझी इतकी हिंमत झाली मला थांबवतेस?
ये गंगी पुढे. होल्ड. करेक्ट, कंटिन्यू. हा ताई इथे येऊ दे तिला आणि मग बोला.
मग बोल.
थांबा मालकीन बाई. रागाने बघितलं, पुढे आली ती. रोल. मारायला गेलात, मारायला गेलात.
मी मग
सायलेन्स. सोनू बघ, घाबरली सोनू, घाबरलीस. ऍक्शन.
तुझी तर
थांबा मालकीनबाई,
ये गंगी पुढे. बघा गंगी आली. होल्ड. ताई बघताय तिच्यावर रागाने. ताई
गंगे, मला थांबवतेस? तुझी इतकी हिंमत?
कारण धाकल्या मालकीनबाई चोर नाहीत.
हा?
खरं काय आहे ते म्या तुम्हासनी सांगते. मगाशी म्या समद माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. धाकल्या मालकीनबाईंनी काकासाहेबांना हातापाया पडून सांगितलं की लक्ष्मी पूजनाच्या दिवशी घरातली लक्ष्मी घेऊन जुगाराला जाऊ नका. पण काकाजी रागवले. नग नग ते बोलले धाकल्या मालकीनबाईंना. शेवटी धाकल्या मालकीनबाईंनी तुमचा धाक दाखवला तेव्हा जाऊन त्यांनी मोहरा परत केल्या. ह्या समजा माझ्या डोळ्यांनी बघितलं.
गप गा. कीड दमडीची मोल करेन तू. हा बरोबर, तूही हिच्या चोरीमध्ये सहभागी असणार म्हणून एवढ्या आणाभाका घेतेस.
नाही मालकीनबाई, मी खोटं सांगत नाहीये. देवाची आण आणि या घराच्या खाल्ले देवाची आणि या घरच्या खाल्लेल्या मिठाची आण घेऊन सांगते मालकीनबाई, धाकल्या मालकीनबाई गंगेसारख्या निर्मळ मनाच्या आहेत.
कट. ओके सोनू, आता फ्रंटलाच राहा बाळा.
हा, असं बोल. काका बाय.
लायकी आहे का तुझी? एक शब्द बोलशील तर थोबाड फोडेन.
बास काका, बास.
करेक्ट.
कमाल.
हा, खरंच किती निर्मळ मनाची आहे, खरंच ना. क्षमा कर.
हा पुढचं बोलून घे. दिगू ये पुढे. एक रिहर्सल. हा.
लायकी आहे का तुझी? एक
काका नका सिरियस होऊ, घाबरूनच बोला.
घाबरून बोल ना.
हा हा नका ते नकोच, ते ते तुमचं सोडूच नका. टेक. मला कळत आहे तुमच्या भावना, पण नका सोडू. टेक. सोनू ये पुढे बाळा, ताईंजवळ आता बाळा थोडी. हा अशीच राहा. हा आता हुशार हा, आता मराठी कळलं बेटा. हा गुड. हा रोल.
सोनू पाटील.
सोनू रोलिंग. बघितलं बघितलं, ता- काका खूप भडकले, काका खूप भडकले, बोलले गंगीला बरंच काही. ऍक्शन.
लायकी आहे का तुझी? एक शब्द बोलशील ना तर थोबाड फोडेन.
बास बास काका.
सखू किती निर्मळ,
और आने से आने से आने उतना मत लीजिए ना, इतना ही लीजिए.
टेक हे मुवमेंट पासून.
आलो
काका पास नाही सर, परत घेऊ दाखव तारीख.
इथे.
सखू खरंच किती निर्मळ मनाची आहे हे घरात सगळ्यांना आतून ठाऊक आहे. पण काका क्षमा कर, तुझा हात कसा आहे हेही सगळ्यांना ठाऊक आहे. लक्ष्मीपूजनेतली मोहर चोरून जुगार खेळायला निघाला होतास आणि आळ कुणावर घेतोयस? या लहान मुलीवर की जिला जाणीव आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातली लक्ष्मी अशा प्रकारे बाहेर जाता कामा नये. ती तुझ्या हातापाया ती तुझ्या हातापाया पडते, तुला विनवणी करते आणि तू तिच्यावर आळ घेतोयस. या गंगीसारख्या प्रामाणिक बाईला मारायला जातोयस तू. बास झालं काका, आता सारवा सारव करायचा प्रयत्न करू नकोस.
वळण लावावं ही खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे आणि याचे परिणाम तुम्हाला भोगावेच लागतील. आजपासनं घराच्या बाहेर जाणं बंद. चूल घरात जाऊबाईंना मदत करायची. रांधा वाडा उष्टी काढा.
ही शिक्षा यांना आहे की मला?
काही म्हणा, परिणाम भोगावेच लागणार.
पण
नकोय ही शिक्षा, नकोय. ठीक आहे, दिगू शिपायांना बोला जा.
ठीक आहे, मी चूलघरात मदत करेन.
हो ट्रॉली. काका बघा, हळूच लुक द्या सखूकडे रागाने. सोनू बघ, काका रागाने बघतायत. Very good Sonu. Cut okay. चलो सुपर. एसी लावा.
हे काढा, हे काढा.
बाहेरचा करून घेऊया तो.